psoriasis वर्षानुवर्षे जळूसारखा शरीराला चिटकून राहणारा, माशांच्या खवल्यासारखा स्किनवर दिसणारा, डॉक्टर म्हणतात कधीही न बरा होणारा आणि मानसिक ताणतणावाबरोबर वाढत जाणारा, समाजात वावरत असताना लाजीरवाणी भावना देणारा असा आहे psoriasis. नमस्कार, मी doctor Shabnam Lanjekar, M D homeopathy. आज आपण psoriasis या विषयावरती चर्चा करणार आहोत. psoriasis म्हणजे काय? psoriasis हा एक ऑटो इम्युन डिसीज आहे, म्हणजे स्वयं रोग प्रतिकारक विकार म्हटलं जातं, ज्यामध्ये आपली रोग प्रतिकारक क्षमताच आपल्या नैसर्गिक पेशींवर हल्ला करते, ज्यामुळे स्किनला खाज येणं, जळजळ होणं किंवा सुजन होणं होत असतं. यालाच आपण psoriasis असे म्हणतो. psoriasis मध्ये शरीराच्या काही पार्टना भेगा पडून त्यातून रक्तही वाहत असतं. psoriasis मध्ये त्वचा ही माशाच्या खवल्यासारखी दिसत असते. शारीरिक त्रासाबरोबरच हा एक मानसिक त्रास सुद्धा आहे. आता psoriasis ची कारणे काय आहेत? पहिलं कारण म्हणजे रोग प्रतिकारक क्षमता याची कमतरता, यामुळे psoriasis होत असतो. दुसरं कारण आहे फॅमिली हिस्ट्री. तिसरं कारण आहे काही औषधं, उदाहरणार्थ बीपीची औषधं ज्यामध्ये बीटा ब्लॉकर्स असतात, त्याच्या वापरामुळे सुद्धा psoriasis होऊ शकतो किंवा लिथियम सारख्या ड्रगमुळे सुद्धा psoriasis होऊ शकतो. चौथं कारण आहे वातावरणातला बदल, ज्याचा इफेक्ट शरीरावर मध्ये होऊन सुद्धा psoriasis होऊ शकतो. पाचवं कारण आहे आहारामध्ये उष्णतायुक्त पदार्थांचं सेवन. सहावं कारण आहे अतिरिक्त धूम्रपान किंवा मद्यपान. सातवं कारण आहे काही कट किंवा काही सर्जरी, काही जखमा यावर सुद्धा psoriasis होऊ शकतो. आठवं कारण आहे वारंवार होणारे इन्फेक्शन. उदाहरण द्यायचं म्हणजे स्ट्रेप्टोकोकल नावाच्या बॅक्टेरियाचं जे वारंवार इन्फेक्शन्स होतात त्यामुळे सुद्धा psoriasis होऊ शकतो. आणि नववं महत्वाचं कारण म्हणजे वाढत जाणारा मानसिक ताणतणाव, ज्याचा इफेक्ट होऊन सुद्धा psoriasis होऊ शकतो. आमच्या ओपीडीमध्ये बरेच लोक psoriasis विषयी अनेक शंका घेऊन येत असतात. त्यांची शंका असते की हा psoriasis नक्की कुठं होत असतो. तर psoriasis हा तळ हातावर, तळ पायावर, नखांमध्ये, स्काल्पमध्ये, कोपर, गुडघा किंवा कुठेही होऊ शकतो. अजून एक शंका पेशंटची असते की psoriasis आणि एक्झिमा यामध्ये नक्की फरक काय आहे.
तर psoriasis आणि एक्झिमा हे त्वचेचे सारखेच आजार आहेत. दोघांमध्ये सुद्धा जळजळ होत असते, पण फरक आहे psoriasis मध्ये त्वचा ही जाड आणि खवलेयुक्त होती आणि एक्झिमामध्ये त्वचा ही ड्राय आणि पुरळयुक्त होत असते आणि एक्झिमाची खाज ही psoriasis च्या खाजेच्या तुलनेने जास्त असते. अजून एक शंका आहे की सोरियाटिक संधिवात म्हणजे काय? psoriasis मध्ये चांगल्या पेशींवर हल्ला होत असतो, त्यामुळे स्किनवर ज्याप्रमाणे सुजन येते, खाज उठते आणि वेदना होतात, त्याचप्रमाणे आपल्या जॉईंटमध्ये सुद्धा सुजन होती किंवा वेदना होत असतात किंवा स्टिफनेस येत असतो आणि यालाच आपण सोरियाटिक संधिवात असं म्हणतो. आमच्या Dr Lanjekar's Aadhar homeopathy क्लिनिकमध्ये गेल्या अनेक वर्षापासून psoriasis वर यशस्वीरित्या औषध उपचार चालू आहेत. कारण homeopathy हे एक नैसर्गिक शास्त्र आहे ज्यामध्ये पेशंटच्या लक्षणाबरोबर, त्याच्या आजाराबरोबर त्याच्या मानसिकतेचाही विचार केला जातो. बऱ्याच वेळेला असं विचारलं जातं की मानसिक ताणतणाव आणि psoriasis चा आणि homeopathy चा काय संबंध आहे? तर homeopathy हे शास्त्र लक्षणाबरोबर मानसिकतेवर सुद्धा काम करत असतं. homeopathy मध्ये काही अशी औषधं आहेत जी त्याच्या सायकोलॉजी बरोबर psoriasis चा संबंध दाखवतात. आता उदाहरण द्यायचं म्हणजे homeopathy मध्ये एक ड्रग आहे आर्सेनिक अल्ब. या आर्सेनिक अल्बचा पेशंट हा मानसिकरित्या चिंताग्रस्त, काळजी करणारा असतो आणि त्याला सगळे आजार हे थंडीच्या दिवसात जास्त उद्भवत असतात आणि रात्रीच्या वेळेला त्याला जास्त त्रास होत असतो आणि अशा पेशंटची त्वचा ही जाड आणि खवलेयुक्त असते. अजून एक उदाहरण आहे म्हणजे ग्रॅफायटिस. हा पेशंट अतिशय आळशी असतो, त्याला सुद्धा सगळे त्रास थंडीच्या दिवसात होत असतात आणि त्याच्या स्किनवर कोरडेपणा येत असतो, बऱ्याच वेळेला भेगा पडून त्यातून रक्तही येत असतं. तिसरा ड्रग आहे सल्फर. हा पेशंट मानसिकरित्या अतिशय विचारवंत आणि तत्वज्ञानी असतो, पण आळशी सुद्धा असतो. त्याचबरोबर ह्याला गोड पदार्थ खायला आवडत असतात आणि ह्याच्या स्किनचं वैशिष्ट्य म्हणजे स्किनच्या खाजेबरोबर जळजळ खूप असते. चौथा ड्रग आहे पेट्रोलियम. या पेशंट चिडचिड असतो. या पेशंटचे सगळे आजार थंडीच्या दिवसात जास्त उद्भवत असतात आणि भेगा पडून त्यामधून रक्तही येत असतं. psoriasis हा कितीही हट्टी आणि जुनाट आजार असला तरी homeopathy मध्ये शंभर टक्के यावर उपाय आहेत. जर ॲलोपॅथीमध्ये बघितलं गेलं तर psoriasis साठी काही ड्रग्ज आहेत किंवा काही स्टिरॉइडची औषधं दिली जातात, पण ही औषधं तेवढ्यापुरता psoriasis च्या त्रासाला कमी करतात आणि ह्या औषधामुळे हळूहळू स्किन पातळ होत जाते आणि काही साईड इफेक्ट सुद्धा दिसून येतात. त्याचप्रमाणे ही औषधं महाग सुद्धा आहेत.
पण homeopathy उपचार पद्धती याला कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नसतात, कारण ही शारीरिक लक्षणाबरोबर मानसिक लक्षणावर सुद्धा काम करत असते आणि homeopathy हे नेहमी किफायतशीर असते. म्हणूनच मांसाहार टाळा, थंड कोरड्या हवेत जाणे टाळा, शारीरिक आणि मानसिक ताणतणाव कमी करा, योग्य संतुलित आहार घ्या, पाणी भरपूर घ्या आणि वेळोवेळी होमिओपॅथिक उपचार पद्धती घेऊन psoriasis ला कायमचं बाय बाय म्हणा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.